निवृत्ती महाराज आपण समाजाचे आयडॉल आहात. एकदा चाकरीची सवय लागली की ती काही केल्या जात नाही. गेली तीस वर्षे आपण समाज प्रबोधन केले. वाईट प्रथा परंपरा रूढी यांच्यावर जोरदारपणे हल्ले केले, वार केले. काही झाकणझुल्यांना त्याचा त्रास झाला, पण काहींनी आपला उद्धार करून घेण्यासाठी त्याचा उपयोग केला. शेवटी आपणास मात्र यातनाच मिळाल्या. त्या समजण्यासारख्याच होत्या. टाकीचे घाव सोसल्याशिवाय देवपण कधीच मिळत नाही. ऋण काढून सण साजरे करू नका हाच मोलाचा संदेश आपण लोकांना दिला होता. मुलीच्या एवढ्या मंगलमय सोहळ्यात चटईवर बसलेला बाप आम्ही प्रथमच पाहिला. आपणास आम्हाला ब्रह्मज्ञान शिकविणारे आहेत तरी कोण? इंदुरीकर महाराज आपण विनोदाने हसविता, त्याने अनेकांचे अनेक प्रकारचे रोग बरे झाल्याचे समोर आले आहे. डॉक्टर हतबल झालेले रोगी रोगी आपण ईश्वर नामाने ठीक केले. अशा वेळी जर आपण कीर्तन रूपी सेवा बंद करण्याचे म्हणता, शेंडी तुटो वा पारंबी, पण निवृत्ती महाराज कीर्तन रंगविणारच, हाच प्रण आम्ही समोर ठेवत आहोत. ज्यांना पैसा साठवायचा आहे त्यांनी तो खुशाल साठवा, कारण गजनीच्या मोहम्मदाप्रमाणे त्यांना बरोबर घेऊन जाण्याची इच्छा झालेली दिसते. आपण ज्ञानेश्वरीच्या साखरपुड्यात दाखविलेली झलक काळाची गरज होती. आता सर्व किटाळं वाहून जातील, मागे उरेल तो प्रेमाचा, जिव्हाळ्याचा आणि ओलावा. इंदुरीकर महाराज, Action Marathi चॅनलतर्फे आपणास पुन्हा विनंती की आपण कीर्तनरूपी सेवा बंद करण्याचे जे मनोरथ ठरविलेले दिसते ते सोडून द्यावे आणि पुन्हा एकदा आपल्या कीर्तनरूपी सेवेला प्रारंभ करावा, कारण ती काळाची गरज आहे. अनेक रुग्ण असे आहेत की त्यांना डॉक्टर बरे करू शकत नाहीत, डॉक्टरसुद्धा हतबल झालेले आहेत. अशा रुग्णांना आपण अनेक व्याधींपासून मुक्त करत आहात आणि ती फ्रीमध्ये, त्याची कोणत्याही प्रकारची फीज आपण घेत नाही. हे मानवतेच्या दृष्टीने एक प्रकारे डॉक्टरी कार्य होय. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. इंदुरीकर महाराजांना पुन्हा आमची हात जोडून नम्र विनंती.